कोडे क्रमांक एक. पंख नाही तरीही उडतो, हात नाही तरीही भांडतो, ओळखा पाहू मी कोण? उत्तर आहे पतंग. कोडे क्रमांक दोन. कोणत्या महिन्यात लोक सर्वात कमी झोपतात? उत्तर आहे फेब्रुवारी. कोडे क्रमांक तीन. असं काय आहे जिच्या डोळ्यात बोटं टाकली तर ती तोंड उघडते? उत्तर आहे कात्री. कोडे क्रमांक चार. असं काय आहे जे कितीही पाऊस आला तरी भिजत नाही? उत्तर आहे पाणी. कोडे क्रमांक पाच. असे काय आहे जे पाणी पिल्याने नष्ट होते? उत्तर आहे तहान. कोडे क्रमांक सहा. अशी कोणती गोष्ट आहे जिला वापरण्याआधी तोडावी लागते? उत्तर आहे अंड. कोडे क्रमांक सात. अशी कोणती गोष्ट आहे जी नेहमीच वाढत जाते परंतु कधीही कमी होत नाही? उत्तर आहे वय. कोडे क्रमांक आठ. अशी कोणती गोष्ट आहे सगळी मुले खातात पण मुलांना ते आवडत नाही? उत्तर पालकांचा मार. कोडे क्रमांक नऊ. आपण कोणत्या प्रकारचे टेबल खाऊ शकतो? उत्तर आहे व्हेजिटेबल. कोडे क्रमांक दहा. असा कोण आहे जो आपली सगळी कामे हाताऐवजी नाकाने करतो? उत्तर आहे हत्ती.